आपण पाहतोय की आज हे मराठा आंदोलन जे आहे आज या ठिकाणी सुरू आहे आणि आपल्यासोबत आहेत अयोध्या पोळ. अयोध्या पोळ मॅडम, कालपासून तुम्ही आंदोलकांसोबत परवाच्या रात्रीपासून आहेत, मार्गदर्शन करताय, काय वाटतं, आज दुसरा दिवस आहे?
खरं तर मी परवा रात्रीपासून आहे, या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी आहे, पण तुम्हाला मी परवा रात्रीपासून कदाचित दिसले असेल. आणि तमाम मराठा बांधव, खरं तर हा 10% मराठा बांधव मुंबईमध्ये आलेला आहे. अजून महाराष्ट्राचा मराठा बांधव हा रस्त्यानेच आहे. शासनाला म्हणजे ही परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे. शासनाने आम्हाला लवकरात लवकर आरक्षण देऊन आम्हाला इथून मुंबईतून आम्हाला बाहेर पाठवावं.
फडणवीसांनी एक दिवसाची परवानगी दिली आणखीन वाढवून, पुढचा काय प्लॅन आहे?
खरं तर आम्ही आमच्या परवानगीमध्ये आम्ही जेव्हा अगोदर अर्ज केला होता तो मे महिन्यामध्ये केला होता आणि त्याच्यानंतर आम्ही एप्रिल महिन्यामध्ये केला होता आणि त्याच्यानंतर आता जेव्हा दादांनी त्या दिवशी सुद्धा सांगितलं, त्याच्यानंतर आम्ही अर्ज केला, परंतु यांनी प्रत्येक वेळेला आम्हाला म्हणजे दिरंगाई केली, त्याच्यावरती काही सुनवाई घेतली नाही, काही नाही. आणि पहिल्या दिवशी सगळ्या मीडियाने सांगितलं म्हणजे 26 तारखेला 25 तारखेला की हे नाकारलं म्हणून, परवानगी नाकारली म्हणून, तर तसं काही नव्हतं. न्यायालयाने सांगितलं होतं की जो नवीन कायदा आलेला आहे जो 26 तारखेला सकाळी पास झाला, त्या कायद्यानुसार तुम्ही अर्ज करा म्हणून, तो आम्ही अर्ज केला. परंतु जो नवीन कायदा आलेला आहे त्याच्यामध्ये जे कायदे बनवत होते त्यांना या आमरण उपोषण आंदोलनाचा कदाचित काही माहिती नसेल, त्याचे ज्ञान नसेल म्हणून त्यांनी, परंतु जे आमरण उपोषण असतं, आपले जे आधीचे दोन अर्ज होते, एक मे महिन्याचा एक जुलै महिन्याचा, त्या अर्जानुसार आपण एक लगेचच एक ज्याला एक्सटेन्शनचा पण आपण अर्ज केलेला होता आणि जी आपल्याला परमिशन मिळते आहे तर त्याच एक्सटेन्शन अर्जानुसार मिळत आहे. त्यामुळे असा कुठेही संभ्रम नाही करायला पाहिजे की एक दिवसाचीच परमिशन आहे म्हणून.
आंदोलकांना काय मार्गदर्शन कराल, कारण सध्या महाराष्ट्रभरातून परत आंदोलक मुंबईकडे येत आहेत?
मी आंदोलकांना इतकं सांगते की मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाहीत. आंदोलकांना माझी एवढी एक प्रेमळ विनंती आहे, जे दादा वारंवार सांगतात की आपल्याला प्रशासनाला त्रास द्यायचा नाही, प्रशासन आपल्याला त्रास देते. काल पाहता तुम्ही तर खाऊ गल्ल्या बंद केल्या, पोलीस लोक म्हणताय, पोलिसांच्या अधिकृत ट्विटर अकाउंटला मी माझ्या सोशल मीडियावरती पण हे केलेलं आहे, पोलीस म्हणतात की बाहेरचे लोक आले, आम्ही काय युपी बिहारचे लोक नाही किंवा आम्ही पाकिस्तानचे लोक नाही, आम्ही महाराष्ट्रातल्याच, आमचा महाराष्ट्र आहे, आमच्या महाराष्ट्रातले लोक कानाकोपऱ्यातले मुंबईत येतात, तर तुम्ही आम्हाला बाहेरचे लोक म्हणताय. आज मी आता सोशल मीडियावरती माझा हे टाकलाय, म्हणजे दंगल नियंत्रण वगैरे ह्या अशा सगळ्या गाड्या इकडे लावलेल्या आहेत. तुम्ही सगळ्या इथं छावणीचं सगळं रूपांतर तुम्ही केलेलं आहे. तुम्ही काय आम्हाला पाकिस्तानी समजता? तुम्ही आम्हाला काय दंगलखोर समजता? मला सवा मराठा बांधवांना सांगायचंय, आपण आजपर्यंत जे काही सगळे आंदोलन केले आहेत ते सगळे शिस्तीत केलेले आहेत. आपल्या प्रत्येक आंदोलनाची जगभर तारीफ केलेली गेलेली आहे आणि आपल्याला आता या आंदोलनामध्ये हा इतिहास घडवायचा आहे की आपण मराठे शिस्तीत आलो आणि आरक्षण घेऊन गेलो. त्यामुळे प्रशासनाचा म्हणजे आपल्याकडे म्हणजे बोट करेल प्रशासन असं आपण काही वागायचं नाही. शिस्तीत या. आता नवी मुंबईमध्ये, कारण मुंबईतल्या सगळ्या पार्किंग फुल झालेल्या आहेत, नवी मुंबईमध्ये मार्केटला गाड्या पार्क करा, ट्रेन पकडा आणि मुंबईमध्ये आझाद मैदानापर्यंत या.
धन्यवाद.